नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या अंगापूर येथे जुने पारंपरिक आणि शिस्तबद्ध असे मैदान होणार आहे, जे सालाबादप्रमाणे मकर संक्रांती दिवशी हे मैदान भरत असतं. अतिशय रितसर आणि रास्त असे हे मैदान असतं. यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद सप्तहिंदकेसरी bakasur येणार आहे आणि त्या मैदानासाठी बकासुरचा पायरा असू शकतो गोडोलीकरांचा सातारा एक्सप्रेस बलमा. कारण मित्रांनो, ही जोडी तर तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत आहे, अखंड महाराष्ट्र गाजवलेली ही जोड आहे आणि ही जोडी आपल्याला अंगापूर मैदानात पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो, हे मैदान साताऱ्याच्या खूप जवळ असल्यामुळे आणि सातारमध्येच असल्यामुळे हे पायरा असू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.